भाजप एन जी ओ सेल मुंबई यांच्या मार्फत ज्येष्ठ नागरिक आणि विधवा महिलांना ब्लँकेट वाटप करण्यात आले. श्री हेमांग जंगला यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मानखुर्द शिवाजीनगर विधानसभा एन जी ओ सेल अध्यक्षा सौ प्रणिता दिनेश घोटणे यांच्या नेतृत्वाखाली आज वार्ड क्रमांक एकशे एक्केचाळीस मधील श्री स्वामी समर्थ मठात ज्येष्ठ नागरिक आणि विधवा महिलांना ब्लँकेट वाटप करण्यात आले. सदर समयी उपस्थित श्री दिनेश कृष्णा घोटणे, उपाध्यक्ष भाजप मानखुर्द शिवाजीनगर विधानसभा, सौ प्रणिता दिनेश घोटणे, अध्यक्षा भाजप एन जी ओ मानखुर्द शिवाजीनगर विधानसभा, श्रीमती शकुंतला धौंडे, माजी नगरसेविका, श्री संजय निराळे, श्री विक्रांत कांबळे, श्री विशाल नारकर, श्री सुनील पवार, श्री राजेश यादव, श्री सचिन दुराळे, सौ देवशाला देवराय आदी कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते.
आज भारतीय जनता पार्टी एन जी ओ सेल मुंबई अध्यक्ष माननीय श्री हेमांगजी जंगला यांच्या ने मार्गदर्शनाखाली आणि विधानसभेचे अध्यक्षा सौ प्रणिता घोटणे यांच्या मार्गदर्शनाखाली आज इथे आमचे विधानसभेचे उपाध्यक्ष राजेश यादव आणि देवलता देवशाले देवरे देवराय आणि सुनील भाऊ सुनील पवार, विक्रांत कांबळे, सचिन दुराळे आमचे आणि सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांच्यासोबत आज आम्ही या ठिकाणी स्वामी समर्थ मठाच्या इथे देवनार कॉलनीतील स्वामी समर्थ मठाच्या इथे आम्ही आज ब्लँकेट वाटपचा कार्यक्रम आयोजित केला आहे. की याचा असा दृष्टिकोन असा याचा एक उद्देश होता की साठ वर्षाखालील जे ज्येष्ठ नागरिक आहेत आणि काही विधवा महिला आहेत यांना हे वाटप करण्याचा आमचा संकल्प होता आणि आम्ही या ठिकाणी आज हे इथं वाटप केलं आणि या ठिकाणी जवळजवळ साठ सत्तर ज्येष्ठ नागरिक आणि विधवा महिला आल्या होत्या, त्यांना आम्ही ब्लँकेट वाटप केले.
थंडी म्हणजे आता आपण इथे जे गोरगरीब आहेत, जे ज्येष्ठ नागरिक आहेत, आपण त्या सगळ्यांना आज एन जी ओ सेलतर्फे श्री हेमांगजी जंगला जे मुंबई अध्यक्ष आहेत आमचे, त्यांच्याकडून आपल्याकडे ब्लँकेट्स वाटप आलेले आहेत. तर आम्ही सगळ्या जे दुर्लक्षित आहेत असे जे त्या सगळ्या घटकांना आपण आज ब्लँकेट वाटप केलं आहे, ज्येष्ठ नागरिकांना दिलं आहे. आणि आता हळदी कुंकू समारंभ झाला तर त्यातून ज्या विधवा महिला आहेत, ज्या दुर्लक्षित राहतात, अशा विधवा महिलांना देखील आपण आज इथे ब्लँकेट वाटप केलेलं आहे. तर सगळे खुश आहेत एन जी ओ सेलवरती आणि अशा प्रकारेच आपल्याकडून हे चांगलं वाटप नेहमी होत राहावं. बिस्किट वाटप केलं, राशन वाटप केलं. पूर्ण टीमला हे असं एका दोघांचं काम नाही आहे, आमची ही संपूर्ण टीम याच्यामध्ये खूप सक्रिय आहे आणि सगळ्यांकडून आम्हाला, तुमच्याकडून आम्हाला खूप चांगलं नेहमीच आम्हाला तुम्ही मार्गदर्शन करत आहात, तुमच्याकडून आम्हाला चांगला तुम्ही फेमस करत आहात आम्हाला. एन जी ओ सेलला तुम्ही खूप ना नाव दिलं आहेत आणि श्री हेमांगजी जंगला यांनी देखील खूप गोरगरिबांना सहकार्य नेहमीच करत आहात आणि सगळ्या टीमचे आणि श्री हेमांगजींचे, बी जे पीचे खूप खूप धन्यवाद. न्यूज फिफ्टीन लाईव्हचे देखील खूप खूप धन्यवाद. तुम्ही हे सगळं प्रसार माध्यमातून आमच्या आमचं कार्य लोकांपर्यंत पोहोचवत आहात, त्याबद्दल तुम्ही सर्वांचं, तुमच्या टीमचे खूप खूप धन्यवाद.
मेरा नाम रा, राजेश यादव, बीजेपी सेल वार्ड उपाध्यक्ष है। जो यहाँ पे आज जो कार्यक्रम हुआ हेमंत जंगला साहब के मार्गदर्शन में, ये बहुत ही अच्छा और लोकप्रिय जो कार्यक्रम हुआ, बहुत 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 अच्छे से लोगों ने उसमें अपना सहयोग किया। सर, ये ज़रूरत जो है, ज़रूरतमंद लोग ये एरिया में बहुत सारे लोग हैं जिनको कि इसका बहुत ही अत्यधिक आवश्यकता है उनको। ये कंबल उनके लिए बहुत ही बहुत ही अच्छा ये कार्यक्रम है उनके लिए और बहुत आज उन लोगों के ऊपर बहुत खुशी देखने को मिला ये छोटे से कार्यक्रम से।
एन जी ओ सेलचा वार्ड अध्यक्ष एकशे अडतीसमधून. तर असा आज ह्या स्वामी समर्थ मठा मठामध्ये देवनार कॉलनीमध्ये हा ब्लँकेट वाटपचा कार्यक्रम केला एन जी ओ सेल आणि आमचे जे माननीय हेमंत जंगला साहेब यांनी हा कार्यक्रम अति उत्साहात पार पाडायला आम्हाला जे सहकार्य दिलं त्याबद्दल आम्ही त्यांचे आणि आमच्या टीम सकट त्यांचे आम्ही खूप खूप आभार मानतो. आणि जसं हे ज्येष्ठ नागरिकांसाठी आज त्यांनी आम्हाला जे कंबल वाटप करण्यासाठी जे आम्हाला प्रोत्साहन केलं, आम्हाला हिंमत दिली, त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप धन्यवाद मानतो.